आमच्या नवीन टॉवेलचं उद्घाटन झालेलं आहे. आमच्या भंप्याने घेतले पहिलेच, भंप्याने घेतलं. ह्या कसं बसली गप,
आमचं उबडून उबडून
भारी वाटत असेल तिला.
आमचा मऊ कसा बसलाय, कसा बसलाय मऊ आमचा.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता करायची आहे मला पूजा. तर इथं आता माझी पूजा वगैरे झाली होती आणि दुपारी माझ्याकडे वेळ होता. आमचं पिल्लू पण झोपलं होतं, त्याच्यामुळे म्हणलं एक ब्लाऊज कट करावं. <clears throat> तर ब्लाऊजची लांबी होती 12 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच मी एक्स्ट्रा ॲड केलं. नंतर वर घेतलं शोल्डर, शोल्डर घेतलं होतं 5.25 इंच आणि नंतर गळा रुंदी घेतली होती 2.25 इंच. नंतर घेतलं आर्महोल, आर्महोल मी घेणार होते किती 6 इंच. चेस्ट जी आहे ती 34 आहे, त्याच्यामुळं गळा पण इथं आता छोटाच आहे, म्हणजे खूप मोठा नाहीये. तर इथं आर्महोल घेतलंय मी 6 इंच. नंतर घेतलं चेस्ट, चेस्ट घेतली 8.5 प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड केलं. नंतर घेतली खाली कंबर होती, कंबर होती 32 इंच, त्याच्यामुळं 8 इंचावर मार्क केलं आणि नंतर त्याच्या पुढे 1.5 इंच लांबवलं आणि दोन्ही पण पॉईंट हे जे आहेत ते जोडून घेतलं. नंतर घेतली बाहीची गोलाई, पहिला पॉईंट 1.25 इंचावर घेतला आणि दुसरा त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करून. आता जे आपण हे दोन्ही पण पॉईंट घेतलेले ते अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत गोलाकारामध्ये. आणि मग नंतर घेतली गळा, नंतर घेतलेला आहे गळा. तर हा पहिल्यांदा आपण पुढचा पार्ट बनवतोय. तर पुढचा जो गळा आहे तो आहे 5.5 इंच, तर त्याच्यामध्ये मी अर्धा इंच ॲड केले आणि नंतर खाली पण 2.25 इंच घेतलं होतं आणि प्लस त्याच्यामध्ये आणखीन 0.25 इंच ॲड केले अशा प्रकारे. आणि नंतर गळ्याचा आकार दिलेला आहे गोल आकार. नंतर खाली घेतलेली आहे काय ती योगपट्टी, दोन्ही साईडने पण 2.5-2.5 इंच घेतलं आणि ज्या साईडने हुक आपण हुक किंवा लूप्स पट्टी लावणार आहोत त्या साईडने आणखीन 1 इंच वर घेतलं. नंतर हे दोन्ही पण पॉईंट जोडून घेऊन योगपट्टीचा आकार दिला अशा प्रकारे. नंतर घेतलं कटोरीचं माप, कटोरी घेतली होती मी 5.5 इंचावर. हा जो आपण पॉईंट दिलेला आहे सव्वा किती अर्धा इंचावर, तिथून खाली 2.5 इंच घेतलं आणि नंतर गळ्यापाशी पण खालून वर 1 इंचावर घेतलं आणि नंतर अशा प्रकारे कटोरीचा आकार देऊन सगळ्या बाजू ज्या आहेत ते आपण अशा कट करून घेणार आहोत. आता हे सगळं कट करून झाल्याच्या नंतर हे मी डबल फोल्ड घेतलं होतं, तर ह्याच्यामध्ये आता पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग आपले तयार होत आहेत. तर हा झाला पुढचा भाग आणि हा आहे आता पाठीमागचा भाग. तर पहिल्यांदा आपण पाठीमागच्या भागावर घेणार आहोत गळ्याची लांबी. तर गळा आहे 8 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड केलेला आहे. पाठीमागं 2.25 इंच, त्याच्यामध्ये आणखीन 0.25 इंच ॲड केलं आणि पाठीमागच्या पण गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. नंतर ही जी आपण कटोरी तयार केलेली आहे ती आता आपण कट करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं गळा जो आहे तो थोडासा कमी करायला लागले, कारण थोडा जरा जास्त झाला होता चुकून. नंतर ही जी आहे ती कटोरी मी आता कट करून घेणार आहे आणि नंतर ही आता कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे.
तर ही कटोरी घेतली आणि दुसरा एक मी पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला अशा प्रकारे तिरकी ही कटोरी ठेवायची आहे. सगळीकडनं आपल्याला हे आपण मार्क करून घेऊयात आणि नंतर हे जे 2 पॉईंट आहेत त्या दोन्ही बाजूने आपल्याला 1.25 इंच 1.25 इंच दोन्ही बाजूनी वाढवायचा आहे आणि ह्या कटोरीचा नंतर आपल्याला मध्य घ्यायचा आहे आणि मध्यापासून खाली आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. तर हे घेतला मध्य आणि खाली 1.5 इंच घेतलं. आता हे तिन्ही पण पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि नंतर बाजूनी कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर पहिल्यांदा 1.25 इंच घ्यायचं, ह्याचे 4 भाग करायचे. नंतर दुसरा जो पॉईंट आहे तिथं अर्धा, नंतर 0.75 आणि नंतर 1, अशा प्रकारे हे 4 पॉईंट घ्यायचेत आणि नंतर हे सगळे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली कटोरी पण झालेली आहे वाढवून. आता ही आपण कट करून घेऊयात आणि आपली कटोरी नंतर कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला जो कटोरीचा आपण मध्य काढलेला आहे तिथून आपल्याला वर 2.5 इंचावर घ्यायचा आहे आणि नंतर फोल्ड करून आपण बघणार आहोत की आपला जो कटोरीचा टक्स पॉईंट आहे तो व्यवस्थित येतोय का नाही, एकदम बरोबर बसायला का नाही. तर इथं आपल्याला पहिल्यांदा 1.5 इंच घ्यायचे आणि ह्याची लांबी जी आहे ती 2.5 इंचावर घ्यायची आहे. अशा प्रकारे फोल्ड करून आपल्याला कटोरीचा जो कटोरी पॉईंट आहे तो आपण काढू शकतो. नंतर घेणार आहोत आपण बाही. तर बाहीसाठी मी इथं घेतलेला आहे. आता बाहीची लांबी आहे 7 इंच आणि प्लस आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड केलेला आहे, कारण हे ब्लाऊज जे आहे ते अस्तरवाला आहे. आणि नंतर आपण इथं घेणार आहोत बाहीची रुंदी कशी काढायची ते मी इथं आता सांगितलेलं आहे. 34 इंच आपली चेस्ट आहे आणि 34 मधून 34चा चौथा भाग करायचा 8.5 इंच आणि मायनस त्याच्यामधून अर्धा इंच करायचं, जे की होईल 8. तर अशा प्रकारे घेतलेला आहे आणि नंतर हे दोन्ही पण पॉईंट आपण जोडून घेणार आहोत आणि हा जो इथला भाग आहे तो मी घेतलेला आहे 3.5 इंचावर. तर हे अशा प्रकारे पुढच्या आणि पाठीमागच्या जी बाहीची गोलाई आहे ते दोन्हीचा पण मी आकार देऊन घेतलेला आहे. नंतर घेतलेली आहे बाहीची गोलाई आहे 6 इंच आणि प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंच मी वाढवलेला आहे. ही आता आपली जी बाही आहे ती कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाठीमागचा आणि पुढचा भाग दोन्ही पण आपल्याला इथं कट करायचे आहेत. तर इथं हे जे आपण अर्धा इंच वाढवलं होतं ते पण इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर ही आपली बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर आपले आता सगळे पार्ट जे आहेत ते तयार करून झालेले आहेत. ही आहे बाही आणि हा आहे पुढचा भाग. तर आपण इथं मेजर करून बघू शकतो की आपली जी बाही आहे ती व्यवस्थित बसती का नाही, म्हणजे माप जे आहे ते बरोबर आलंय का आपलं मेजरमेंट बाहीचं, तर ते मी इथं चेक करत होते. तर अशा प्रकारे ही आपली बाही पण आता कट करून झालेली आहे. तर आपल्या ब्लाऊजचे आता सगळे जे कट आहे ते सगळे कट करून झालेले आहेत. पार्ट पाठीमागचा आहे, हा आहे पुढचा, ही आहे कटोरी खालची योगपट्टी आणि ही आहे बाही. तर आपण आता हे सगळे आपण ब्लाऊजचं जे अस्तर आहे त्याच्यावर ठेवून सगळे कट करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाठीमागची बाजू कट करणार आहोत आणि नंतर पुढची बाजू, बाही आणि कटोरी हे सगळे पार्ट आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. आणि नंतर हेच पार्ट आपल्याला जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर पण ठेवून कट करून घ्यायचे आहेत. पण ब्लाऊज पीसावर जी आपण कट करताना अर्धा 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 इंच सगळीकडनं जास्त मार्जिन घ्यायचं आहे, कारण ते एखादं जर कोणतं ब्लाऊज फसकणार असेल तर ते त्याच्यामध्ये जातं त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे आपली सगळं मेजर करून झालेलं आहे आणि आता आपण हे सगळं कट करून घेणार आहोत. आणि आमचं पिल्लू पण मध्ये मध्ये उठायला लागली होती, रडत होती, त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ एडिट करायला जरा वेळ लागला खूपच. आणि आमच्या इथं देवी बसवलेली आहे, त्याच्यामुळं तिथल्या पण गाण्यांचा आवाज भरपूर यायला होता, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ एडिट करायला खूपच वेळ लागला आणि व्हॉइस ओव्हर द्यायला पण भरपूर वेळ लागला. तर अशा प्रकारे आपण हे सगळे इथं मार्किंग जे आहे ते करून झालेले आहे. इथं ठेवलेली आहे योगपट्टी, आता ती पण आपण आता मार्क करून घेणार आहोत आणि आपण सगळे पार्ट जे आहेत ते सगळे व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तर आणखीन माझ्याकडे 2-3 ब्लाऊज आहेत आणि शक्यतो मी आता बाहेरचे ब्लाऊज घ्यायचं बंद केलेलं आहे, कारण बाळ असतंय त्याच्यामुळे तिनं रडत असते सारखं. आणि हे पण ब्लाऊज बाहेर कस्टमरचंच आहे, एकच घेतलं होतं मी त्यांचं ब्लाऊज, कारण त्यांना जरा अर्जंट होतं त्याच्यामुळं, म्हणून हे एक ब्लाऊज मी त्यांना शिवून देणार आहे. तर आपले पुढचे पण ब्लाऊजचे व्हिडिओ हळूहळू येत राहतील असेच वेगवेगळे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच आपल्या चॅनलवर वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ, व्लॉग्स आणि ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओज येत राहतात. तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.